नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्या अवकाळी पाऊस होतो, सातत्याने ढगाळ हवामान असताना आपण मे एंडिंगला साधारणतः लावलेल्या प्लॉटमध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. व्हिडिओचा विषय संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने अर्ली प्लॉट आपण लागवड केले, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सुरुवातीला पावसाच्या अगोदर लावलेल्या प्लॉटमध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर फुटवा कमी मिळणं, गेरवा रोगाचा प्रादुर्भाव, फुलकळी कमी त्या ठिकाणी सेटिंग होणं, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण जर बघितलं, व्हिडिओचा विषय तुमच्या नीट लक्षात आला, गेरवा रोगाचा प्रादुर्भाव खालच्या पानांवर होतोय, हा गेरवा तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. त्याचप्रमाणे पेऱ्यातील अंतर आपण बघतोय, खूप उशिरा आपण या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 फुटी आपल्याला निघालाय. म्हणजे व्हिडिओचा विषय काय आहे, गेरवा रोग येत असताना आपल्याला फुटेंची संख्या कशी जास्त मिळाली पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव संजय दामोदर पानगावाने, मुक्काम पोस्ट उमगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
7020376218.
आपण गेल्या 2 वर्षापासून द्राक्षामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेत आहे.
<laughs> हो.
आता टोमॅटोमध्ये घेतलं, आर्लीमध्ये खूप टेम्परेचर होतं, मे महिन्यामध्ये ही लागवड केलेली आहे.
हो. हो.
जवळजवळ आता 28-30 दिवसाचा प्लॉट झाला आहे.
हो हो.
तर एकंदरीत आपला व्हिडिओचा विषय आहे, भर पाऊस चालू आहे, आपण दोघंही भिजतोय. एक प्रश्न तुम्हाला विचार, मी भिजलो तुम्ही भिजलो, काय अडचण नाही, परंतु एकच प्रश्न तुम्हाला विचारतो की का सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानला गेल्या 2-3 वर्षापासून फॉलो करताय?
तर आम्ही ॲक्च्युली प्लॉट आहे ना जुलै मंथ नंतर लावायचे, जुलै निम्मा झाला का मग लावायचे. यावर्षी विहिरीला थोडं पाणी असल्यामुळे <coughs> विचार केला का उन्हाळ्यात आपण प्लॉट लावू, आणि डेअरी काय झाली नाही एकट्याला प्लॉट लावायची.
बर,
म्हटलं आपण सरांना, डॉक्टर किसानना, तिथे सरांना आपण चौकशी करू, त्यांचा सल्ला मस्त घेऊ आणि प्लॉट करू. सरांनी, मी सरांना 12 तारखेला फोन केला होता साधारण मेच्या.
बरोबर,
तर सर म्हणे थोडं थांबून घ्या, आपण 20-25 तारखेला असा प्लॉट लावू म्हणे. तर सरांच्या हिशोबाने मी सरांनी आर्यमान
हो,
दिली व्हरायटी आणि 25 तारखेला प्लॉट लावला. प्लॉट लावल्यानंतर टेम्परेचर खूप सर, एकदम मुरमाट आपलं रान, टेम्परेचर खूप, आणि मर नाही झाली सर. मर एकदम 2-3% मर आहे. प्लॉटही चांगला आहे सर. आणि आता उन्हाळा असल्यामुळे तुम्ही म्हटले का एक फुट 8-15 दिवस लेट चालतो, त्या हिशोबाने आता उद्या 25 तारखेचा महिना होईल, त्या हिशोबाने फुटवा आता झालेला आहे.
भरमसाठ पाऊस चालू आहे, या पावसात आपण व्हिडिओ घेतोय. आम्ही दोघंही 100% भिजणार आहोत, परंतु आपला व्हिडिओचा विषय आहे उन्हाळ्यात लावलेला प्लॉट, टेम्परेचरमध्ये लावलेला प्लॉट आणि त्याचा फुटवा, त्याचा गेरवा आपण कसा थांबवला पाहिजे आणि या पावसामध्ये, भर पावसामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव आपण थांबण्यासाठी, जमिनीतून आपलं रूट झोन चालू ठेवण्यासाठी काय फंगिसाईड यूज केलं पाहिजे, त्यासाठी खूप महत्त्वाचे 2-3 ॲप्लिकेशन तुम्हाला मी सांगतो. मी पूर्ण भिजणार आहे, कुठली काळजी न करता व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. पहिलं ॲप्लिकेशन, हा पाऊस चालू आहे, सऱ्यांमध्ये असं पाणी दिसतंय तुम्हाला, तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, ड्रिपच्या माध्यमातून, Drenching च्या माध्यमातून जर प्लॉट 28, 30, 32 दिवसाचा असेल तर ड्रिपमधून द्या. एकरी 500 ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. टचअप, ग्रोस्टार कंपनीचं टचअप हे फंगीसाईड 500 ग्रॅम, त्याच्यासोबत घ्यायचंय तुम्हाला 1 लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत घ्यायचंय 500 ग्रॅम अल्ट्राबॅक. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, तुमचं रूट झोन ॲक्टिव्ह राहील. कुठल्याही पद्धतीत तुम्हाला वरतून सातत्याने पाऊस सुरू राहिला तर फवारणी करायची गरज राहणार नाही.
सर, एक मला अजून सांगायचं, माझ्याकडून सर पहिल्या Drenching ला प्लॅटिनम राहून गेलं, त्याचा मला खूप मोठा इफेक्ट जाणवला का चुकलं आपल्याकडून, ते द्यायलाच पाहिजे होतं. त्या एका एका प्लॅटिनममुळं माझा प्लॉट अक्षरशः 10-15 दिवस लेट झाला.
मागं राहील. हेच मी सांगत असतो व्हिडिओच्या माध्यमातून, आलेलं वेळापत्रक किंवा व्हिडिओच्या माध्यमातून स्टेजेसनुसार मी जे सांगतो, त्यांनी वेळापत्रक घेतलं, फी भरली, पण त्यांना आलेलं ॲप्लिकेशन काही कारणास्तव लग्न असेल, काही बाहेर गेले असतील, ते त्यांनी स्वतः कबुली दिली की प्लॅटिनमचं ॲप्लिकेशन माझ्याकडून 4-5 दिवस लेट झाल्यामुळं आज ही परिस्थिती दिसते. प्लॉट खूप सुंदर आहे, गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव होत असेल त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. ड्रिपचं ॲप्लिकेशन सांगितलं, टचअप, ग्रो स्टारचं टचअप 500 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं 1 लिटर प्लॅटिनम आणि 500 मिली अल्ट्राबॅक आणि त्यानंतर फवारणी करायची. सातत्याने पाऊस सुरू आहे, दिवसभरामध्ये 2-4 तास आपल्याला मिळत आहेत, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची. टचअप 500 ग्रॅम, संचार 40, सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड 500 ते 400 मिली ही फवारणी करून घ्यायची. आता यानंतर आपल्याला फुलांचं सेटिंग करायचं आहे. गेरवा रोगाचा प्रादुर्भाव आपण थांबवला आहे, खालून जमिनीतून आपण टचअप दिलंय ग्रोस्टारचं 500 ग्रॅम, त्याच्यासोबत प्लॅटिनम दिलंय. मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता राहील, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढत राहील. त्यानंतर आपल्याला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. संचार 40 झालं, टचअप घेतलं आपण 500 ग्रॅम, 200 लिटरला संचार 40 400 मिली घेतलं. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवस जाऊ द्यायचे. एखादा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना नागाळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे झाला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला फळ पोखरणारी फळं हळूहळू सेटिंग व्हायला सुरुवात होईल 35-40 दिवसाला, मग त्याच्या आधी आपल्याला फवारणी घेतली पाहिजे. मिओथ्रिन 250 मिली, ॲसिपेट 150 ग्रॅम ही फवारणी झाल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या. जास्तीत जास्त फुलांची संख्या मिळवायची, चांगलं सेटिंग झालं पाहिजे. त्यासाठी जे अर्ली लावलेले प्लॉट आहे साधारणतः 40 दिवसाच्या दरम्यान एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron अशा ड्रिपचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर परत 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर फवारणी, ज्यावेळेस सूर्यप्रकाश चांगला मिळेल सिस्टमॅटिक फवारणी घ्यायची. इक्वेशन प्रो 100 मिली, त्यामध्ये डेलिकेट हे कीटकनाशक 90 मिली 200 लिटरला तुम्ही वापरू शकता. खूप चांगल्या पद्धतीने ह्या सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये टोमॅटो पिकाची काळजी कशी घेतली पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघताय. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. द्राक्षाचा प्लॉट आहे, सातत्याने गेल्या 3 वर्षापासून ते रजिस्टर करताय. टोमॅटोचा प्लॉट रजिस्टर केला, सुरुवातीला प्लॉट रजिस्टर केल्यानंतर 15 दिवसात त्यांनी विचारणा केली की ज्यावेळेस मी जुलैमध्ये प्लॉट लावतो तसा प्लॉट होत नाहीये सर. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की तुम्ही कुठंतरी चुकला असाल आणि त्यांनी व्हिडिओमध्येच कबुली दिली की सर तुम्ही दिलेल्या प्लॅटिनमची Drenching माझ्याकडून राहून गेली, घरात आणून ठेवून देखील मला करता आलं नाही. परंतु आज आपण जर बघितलं या ठिकाणी फुटव्यांची संख्या असेल, स्टंप असेल, झाडाचं ग्रीनरी असेल, पानांची क्षमता असेल, फोटोसिंथेसिस असेल, फुलांची संख्या असेल, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित दिसत आहेत. फक्त एक 4-5 दिवस प्लॉट थोडासा पाठीमागं दिसतोय आणि त्यासाठी आलेलं वेळापत्रक किंवा सांगितलेल्या गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही वेळेवर जर केल्या तर फरक पडतो का, एवढा फक्त उत्तर तुम्ही महाराष्ट्रातील आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना द्या.
बरोबर आहे सर, ते आपण एक सुद्धा दिवस किंवा सांगितलेलं वेळेनुसार औषधं विसरू नका. मी विसरल्याचा मला फटका बसलाय. माझा प्लॉट 10-12 दिवस लेट झाला, चुकीमुळं झालं. मी नेमकं मुंबईला गेलो, इथं माधुरांना सांगितलं का अशा अशा औषधं घ्या, त्यांनी नजर चुकीने प्लॅटिनम गेलं नाही, त्याच्यामुळं मला खूप मोठा फटका बसला.
यानंतर आपण बघितलं आता हे झाड आहे, आपण इथं गेरव्याचा प्रादुर्भाव आहे, पण फुटी आपल्याला दिसत आहे.
हो हो
या फुटी पुढच्या 5-6 दिवसात चाल करणार आहे. प्रत्येक पेऱ्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 वरच्या याच्यापर्यंत फुटी दिसत आहे आणि 100% हा प्लॉट पुढच्या 25-30 दिवसात परत एकदा या शेतकऱ्याकडे येऊन कशा पद्धतीने फुटवा मिळवला आणि शेतकऱ्याने चुकी करून देखील कसा प्लॉट Doctor Kisanने बनवून दाखवला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिल्याशिवाय मी राहणार नाही.
हो हो.
आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.